PM Kisan योजनेचा बा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेचा लाभ आठ पूर्णांक पाच कोटींहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी सोळा हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे.
उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. PM Kisan सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. मजुरांच्या टंचाईमुळे तूर काढणीसाठी हार्वेस्टरचा वापर केला जातोय. कमी वेळेमध्ये व कमी खर्चामध्ये तूर काढणी केली जाते. शेतकऱ्यांसाठी ठरते वरदान. एका एकरामध्ये सात हजार रुपयांपर्यंत बचत होते. ई पीक नोंदणीला शेतकऱ्यांची पाठ फिरवली जाते. रब्बी हंगाम पेरा नोंदवण्याकडे शेतकऱ्यांचे दुर्लक्ष होते, कारण मागील खरीप हंगामातील पिकांचा पेरा नोंदवण्याची अंतिम मुदत ही एकतीस डिसेंबर होती. याच दरम्यान अनेक शेतकऱ्यांनी आपला पीक पेरा नोंदवलेलाच नाही, त्यामुळे त्यांना नोंदणी करण्यापासून वंचित करण्याची वेळ आलेली आहे. ऑफलाईन नोंद करण्याची संधी शासनाकडून मिळालेली होती, परंतु शेतकऱ्यांकडून अल्प प्रतिसाद मिळाल्याची माहिती आहे. आकोट बाजार समितीमध्ये कापसाचा दर हा नऊ हजारांजवळ पोहोचलेला आहे. भाववाढीबाबत कापूस ब्रोकर साशंक आहेत. कोंबडी बाजारामध्ये जोरदार तेजी बघायला मिळते. दराची प्रति किलोला एकशे चाळीस रुपयांना गवसणी, रोज पन्नास कोटींची उलाढाल होते. कापूस दरवाढीला मजबूत आधार, भाव आणखी तीनशे रुपयांपर्यंत सुधारण्यास वाव मिळते. कापूस आयातीवरील लागू झालेले शुल्क, बाजारामधील कमी आवक तसेच सरकीच्या दरामधील तेजी यामुळे कापसाच्या भावामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. कापसाचे सरासरी भाव आता हमीभावाच्या पातळीला पोहोचलेले आहेत. कापसाच्या दराला पुढील काळामध्ये सुद्धा मजबूत आधार राहील आणि दरामध्ये आणखी तीनशे रुपयांपर्यंत सुधारणा होऊ शकते, अशा प्रकारचे मत अभ्यासकांनी व्यक्त केलेले आहे. शेतकऱ्याला अधिकाऱ्याने चक्क बुटाने केली मारहाण, अनुदानाबाबत विचारल्याने आला राग. व्हिडिओ व्हायरल झालेला असून राज्यभरामध्ये सुद्धा संताप व्यक्त होतोय. तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे यांनी शेतकरी ऋषिकेश पवार यांना बुटाने मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या घटनेनंतर संबंधित अधिकाऱ्याने शेतकऱ्याला तुला गुन्ह्यामध्ये अटकवीन अशा प्रकारची धमकी दिल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलेला आहे. घटनेची माहिती परिसरातील पसरताच शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र निषेध सुद्धा नोंदवलेला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करण्याची मागणी तालुक्यातील शेतकरी संघटनांनी आता केलेली आहे. कोरकू मजुरांच्या मुलांचे शैक्षणिक भवितव्य हे अंधारामध्ये. मध्य प्रदेशातील शेतमजूर कामासाठी खारपानपट्ट्यामध्ये. बार्शी टाकळी परिसरामध्ये शेतातील तुरीची गंजी जाळलेली असून पुतण्याविरुद्ध पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. आता तुमच्या बसला जर उशीर झालास तर तुम्हाला स्थानकामधील सूचना फलकावरती संपूर्ण माहिती मिळणार. आरक्षण केलेल्या प्रवाशांना एस एम एसद्वारे सुद्धा माहिती मिळणार. ऐनवेळी होणारा मनस्ताप आता तुमचा टळणार आहे. भरपाईपासून उत्तरचे शेतकरी अजूनसुद्धा वंचितच आहे. पाच वर्षापूर्वी ओल्या दुष्काळातील नुकसान भरपाई शेतकऱ्यांना अजूनसुद्धा मिळालेलीच नाही. कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला जातोय.
सोयाबीन खरेदी नोंदणीसाठी एकतीस जानेवारीपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे, अशा प्रकारची माहिती सुद्रिक यांनी दिली. विद्यार्थ्यांना शिक्षण मोफत दिले जाते, मग प्रवास का नाही असा पालकांचा संतप्त सवाल आहे. कारण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी मोफत एस टी ही काळाची गरज ठरणार आहे. सध्याची क्लिष्ट पास ही प्रक्रिया आहे. कोथळी बंधाऱ्याला धोका वाढलेला असून सुरुंगामुळे शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण होते. चौकशीची सुद्धा मागणी केली जाते. युरिया खत तीनशे पार मुदखेड तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची सर्रास लूट केली जाते. कृषी विभाग मात्र गप्प आहे. यावरती मंडळ कृषी अधिकारी बिल्लासपुरे काय म्हणतायत बघा. कंपनीने लिंकिंग केल्यामुळे शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. तालुक्यासाठी खताची मागणी लक्षात घेऊन खताचा साठा भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी खत घेतल्यास त्याचे पक्के बिल घ्यावे. जास्तीत जास्त रक्कम घेतल्यास संबंधित कृषी दुकानदारांवरती कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती त्यांनी यावेळी दिली. अदानीची मक्तेदारी झाली तर भविष्यामध्ये देश ठप्प होईल असे राज ठाकरे म्हणाले. तसेच मुख्यमंत्र्यांनी ग्रोथ कशी होते ते समजून घ्यावे असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अजित पवार यांच्यावरती निशाणा. यावरती उत्तर देत अजित पवार काय म्हटले बघा. तुझ्या बापापेक्षा माझा काका खूप मोठा आहे असे अजित पवार भाजप उमेदवारावरती भडकले. तसेच उद्धव ठाकरे काय म्हटलेत बघा. आता चुकाल तर मुंबईला मुकाल, उद्धव ठाकरे यांनी घातली मतदारांना साथ. गरिबांच्या घरांचे स्वप्न आम्हीच पूर्ण करणार, प्रचाराच्या अखेरच्या दिवशी एकनाथ शिंदेचे आश्वासन. देशामध्ये रब्बी पेरणीमध्ये मोठी वाढ झालेली असून गव्हाच्या क्षेत्रामध्ये विक्रमी विस्तार झालेला आहे. कारण चालू वर्षामध्ये हिवाळा कोरडा असून सुद्धा भारताने रब्बी पेरणीमध्ये समाधानकारक प्रगती केलेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा रब्बी पिकाखालील क्षेत्र हे सतरा पॉईंट पासष्ट लाख हेक्टरने वाढून एकूण सहाशे चौवेचाळीस पॉईंट एकोणतीस लाख हेक्टरवरती येऊन पोहोचलेले आहे. आता भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्यास राज्यांना द्यावी लागणार भरपाई. ज्याला कुत्र्याला खायला घालायचे त्यांनी घरामध्ये नेऊन सांभाळावे, सर्वोच्च न्यायालयाचा कठोर इशारा. सासऱ्याच्या मृत्यूनंतर विधवा झालेल्या सुनेला सुद्धा मालमत्तेमधून पोटगीचा अधिकार देण्यात आलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. निधीअभावी उरणमधील जलजीवन मिशन संकटामध्ये सापडले. निम्म्यांपेक्षा अधिक कामे रखडलेली असून पंतप्रधानांच्या हर घर जल संकल्पनेला ब्रेक लागलेला आहे. पीएफमधील पाच हजारांपेक्षा जास्त शिल्लक रक्कम उत्तराधिकारी प्रमाणपत्र आवश्यक नाही, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. भारतावरती पुन्हा एकदा पंचवीस टक्के टॅरिफ, इराणशी व्यापार करणे पडणार महागामध्ये ट्रम्प आणखी आक्रमक झालेला असून अमेरिकेबाबत व्यापार करताना आर्थिक फटका बसणार. चीन युएईची केली कोंडी, चीन म्हणाला याचे गंभीर परिणाम होतील. एन पी एस धारकांसाठी आली गुड न्यूज, आता मिळणार निश्चित पेन्शनची हमी. निश्चित पेन्शनसाठी तज्ज्ञ समिती स्थापन करण्यात आली.
वन्य प्राण्यांचा पिकांवरती डल्ला, शेतकरी कडाक्याच्या थंडीमध्ये शेतामध्ये जागरण करतायत. आगर परिसरातील शेतकरी अडचणीमध्ये सापडलेले असून रब्बी पिके हातची जाण्याची भीती व्यक्त केली जाते. पोखरा टप्पा दोन अंतर्गत विविध घटकांसाठी अर्थसहाय्य महाडीबीटीवरती अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. अनुसूचित जाती व जमातीमधील खातेधारकांसाठी पाईप व पंपसंचाचा लाभ देण्यात येणार आहे. ज्वारीला केवळ चौदाशे रुपयांचा दर मिळत असून उत्पादन खर्चही निघेना. खत बियाण्यांची महागाई, शेतकरी सापडले अडचणीमध्ये. अकोला खंडवा रेल्वे मार्ग बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी पट्ट्याची भाग्यरेषा ठरणार आहे. जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यातील तेरा गावांमधील भूसंपादन हे पूर्ण झालेले आहे. एकशे शहाऐंशी पॉईंट दोनशे एकाहत्तर हेक्टर जमीन संपादित. एकल आईच्या मुलाचे शिक्षण नाही सुटणार, सरकार घेणार जबाबदारी. सर्वेक्षणाच्या आधारे विशेष योजना होणार कार्यान्वित, मुलांच्या आर्थिक अडचणी समोर. आंबा मोहर धोक्यामध्ये, कोडी कीट भुरी रोगांपासून संरक्षणाची आवश्यकता आहे. मोहराच्या टप्प्यावरती प्रतिबंधात्मक उपाय करा. दीड वर्षांनी घोषणा झालेली असून लाभार्थींना रेशनवरती अद्यापसुद्धा साखर नाही मिळालेली. वाशिम जिल्ह्यातील अंत्योदय योजनेचे लाभार्थी संभ्रमामध्ये सापडलेले आहेत. आठ महिन्यांपासून मिळाले नाही अनुदान, शिवभोजन केंद्र चालकांमध्ये तीव्र रोष व्यक्त होतोय. एक दिवसीय संप यशस्वी असून प्रश्न सोडवण्याची मागणी केली जाते. मालेगाव परिसरामध्ये घरकुलांचे काम अर्धवट असून अनुदान कधी मिळणार, लाभार्थ्यांचा गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जानेवारी अखेर अनुदान जमा होईल असे वर्मा यांनी म्हटले. बँक व्यवस्थापकास लुटणाऱ्या दरोडेखोरांना शहरामधून फिरवले. वसमत पोलिसांच्या कारवाईने गुन्हेगारांचे धाबे दणाणले. आरोपीच्या वरातीची चर्चा. इराणमध्ये आगडोंब, दोन हजार निदर्शकांचा मृत्यू झालेला असून इंटरनेट सेवा सुद्धा पूर्ववत झालेली आहे. पंधरा दिवसानंतर बाहेरील जगाशी झाला संपर्क. नागरिकांना आता वाट नाही पाहावी लागणार, आता वीज कनेक्शन झटपट मिळणार. महानगरांना तीन दिवसामध्ये, शहरांसाठी सात दिवसांमध्ये तर ग्रामीणमध्ये पंधरा दिवसात कनेक्शन मिळणार. केवायसीचे क्लिक चुकले आणि लाडक्या बहिणींचा हप्ता गोठला. एकतीस हजार महिलांचे अर्ज रिजेक्ट झालेले असून त्यामध्ये अनेकांनी निवडला होता चुकीचा पर्याय. गरीब मुलांच्या शिक्षणावरती राहणार टांगती तलवार. इंग्रजी शाळांमध्ये आरटीईतून प्रवेश नाही, इंग्रजी शाळा ट्रस्टी संघटनेचा निर्णय. पीक कर्जासाठी खर्च नाही होणार, शेतकऱ्यांचे मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले. एक जानेवारीपासून झाली निर्णयाची अंमलबजावणी, आता शुल्क भरावे लागणार नाही. जनऔषधी केंद्रामध्ये स्वस्तामध्ये मिळतात औषधे, शहरामध्ये किती? शासनाची पंतप्रधान भारतीय जनऔषधी परियोजना सर्वसामान्यांसाठी ठरते आधावर. लिंकिंगचे रासायनिक खत नकोच, मापदा आक्रमक झालेले असून कंपन्यांना दणका बसतोय. लिंकिंगचे खत न स्वीकारण्याचे खत विक्रेत्यांना आवाहन केले जाते. पालांदूर जिल्ह्यामध्ये तीस लाख क्विंटल धान खरेदी करण्यात आली. चुकाऱ्याचा पत्ता नाही, शासनाचे होते दुर्लक्ष, ग्रामीण व्यवहार पडले ठप्प, बळीराजा प्रभावित.
शेतशिवारामध्ये दिसला वाघ, आरडाओरड होताच ठोकली धूम. येरली, सीतपेर, तामसवाडी शिवारामध्ये दहशत. मामा तलावांमधील पाणीसाठा हा निम्म्यांवरती येऊन पोहोचलेला आहे. ग्रामपंचायतींनी लक्ष देण्याची गरज असून पाणी टंचाईची शक्यता भासू शकते. रामाळा पुलालगत बंधाऱ्यांमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. पस्तीस हेक्टर शेती सिंचनाखाली आलेली असून वासोरा जिल्ह्यातील कास्ट अँड सीट पद्धतीचा एकमेव बंधारा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये युवा परिवर्तनतर्फे एकोणपन्नास शिलाई मशीनचे महिलांना वितरण करण्यात आले. भेंडाळा परिसरामध्ये रब्बी हंगामात धान पडले मागे, मक्याला सुद्धा पसंती मिळते. नदीकाठी असलेल्या शेतांमध्ये प्रामुख्याने मका पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतले जात आहे. शेतकऱ्यांचे दिवसभर शेतामधील काम आणि रात्रभर जागल केले जाते. ऐन थंडीमध्ये पिकांचे संरक्षण वन्यप्राणी करतायत रब्बी पिकांचे प्रचंड नुकसान. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या धानाचे थकीत चुकारे तात्काळ अदा करा, मिथुन मेश्राम यांच्याकडून मागणी केली गेली. तसेच आंदोलनाचा देण्यात आला इशारा. दूषित पाणी प्रदूषण अतिक्रमणांवरती नजर. कमळेश्वर तहसील कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी समस्याग्रस्त नागरिकांशी साधला जनसंवाद. ड्रोन तंत्रज्ञानाद्वारे कोल्हापूर जिल्ह्यातील एकशे अठ्ठावीस गावांचे प्रॉपर्टी कार्ड तयार होणार आहे. सहा जानेवारीपासून याला सुरुवात झालेली असून एक महिना प्रक्रिया सुरू राहणार. गावठाण हद्दीतील मिळकतीची मोजणी. आम्ही कर भरतो, आम्हाला पाणी का नाही? वडणगेतील महिलांचा प्रशासनास सवाल करण्यात आला. सासनेमाड्यातील पाणी पुरवठा खंडित झालेला असून नागरिकांची पाण्यासाठी वणवण होते. आरटीईचा दोन हजार कोटी रुपयांचा परतावा थकलेला असून पोर्टलवरती नोंदणी न करण्याचा इंग्रजी शाळा चालकांचा निर्णय. राज्यामध्ये विशेष आरोग्य अभियान राबविणार, मार्गदर्शन सूचना जारी करण्यात आल्या. आजारांबाबत केली जाणार जनजागृती. एकतीस मार्चपर्यंत विविध उपक्रमाचे आयोजन. यंदा बहरलेल्या आंब्याच्या मोहरावरती निसर्गाची अवकृपा, मोहर गळून पडला, दिवसभर हवामान पडले कोरडे. अपार नोंदणीच्या सक्तीमुळे विद्यार्थ्यांची ई सेवा केंद्राकडे धाव घेतली जाते. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना डिजिलॉकरद्वारे मिळणार गुणपत्रिका. पॉस मशीनने मान टाकली असून रेशनसाठी टाइम आउटने डोकेदुखी वाढवलेली आहे. कोल्हापूर जिल्हा संघटनेचे पुरवठा कार्यालयाला निवेदन देण्यात आले. ऐन संक्रांतीमध्ये साखर घसरली असून गूळ मात्र वधारलेला आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून घाऊक बाजारामध्ये दर उतरले. दूध उत्पादक महिलांसाठी नारी सन्मान विमा योजना लागू करण्यात आलेली आहे. गोकुळ विचाराधीन दीडशे रुपयांमध्ये दोन लाख रुपयांपर्यंत जोखीम स्तर. नीरा नदीमध्ये प्रदूषण झालेले असून शेती पिकांसह बळीराजा सुद्धा आता संकटामध्ये सापडलेला आहे. दुष्काळी पट्ट्यामधील द्राक्ष निर्यातीमधून कोट्यावधी रुपयाचे परकीय चलन, वर्षभर योग्य नियोजन. मायणी भागामध्ये सातशे हेक्टर क्षेत्रावरती बागांचा विस्तार. हतनूर धरणातून दुसरे आवर्तन, सात हजार हेक्टर ओलिताखाली आवर्तनाने आशा पल्लवित झालेली असून अतिवृष्टीच्या फटक्यानंतर हतनूर धरणातून शेतकऱ्यांना मोठा दिलासा.
हरभऱ्याच्या भाजीला बाजारामध्ये मागणी वाढलेली असून दर हे तेजीमध्ये आहे. शेतकऱ्यांना दुहेरी उत्पन्नाचा लाभ मिळतोय. तिळगुळाच्या गोडव्याला अवकाळीचा तडाखा बसलेला असून उत्पादनामध्ये नव्वद टक्के घट झालेली आहे. अतिवृष्टीमुळे तिळाच्या पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. तिळगुळाच्या दरामध्ये पंचवीस टक्के ते तीस टक्के दरवाढ झालेली आहे. शाळांसह गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये होमगार्ड नियुक्तीचा प्रस्ताव रखडलेला असून संघटनाकडून नाराजी व्यक्त होत आहे. तातडीने निर्णयाची मागणी केली जाते. सोसायट्या आणि शाळांमधील सुरक्षेचा प्रश्न हा गंभीर आहे. विश्वासार्ह सुरक्षा यंत्रणेसाठी होमगार्डाची नियुक्ती करण्याचा होता शासनाचा विचार. पिंपरी शहरामध्ये शंभर टक्के धान्य पोहोचलेले असून निवडक ठिकाणी वाटपास सुरुवात सुद्धा झालेली आहे. सतरा जानेवारीपासून नियमित सुरू राहणार. मतदान करण्यासाठी ओळखपत्र बंधनकारक असून पण वोटर I D नसल्यास आता बारा पर्यायी पुरावे धरणार ग्राह्य. जैवविविधतेची वाढ पण बिबट्याची दहशत. बिबट आपत्ती आराखडा सोळा महिने हा कागदावरतीच. पाणी, ऊस आणि जंगलवाढीमुळे शिरूर बनतोय वन्यजीवांचा अधिवास. मानव बिबट संघर्ष होऊ लागला अधिक तीव्र. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.